विधानसभेची निवडणूक नुकतीच पार पडली आणि ही निवडणूक आणि त्याच्यानंतर आलेले निकाल हे अनेकांसाठी धक्कादायक होते. अनेक मतदारांमध्ये याबद्दल शंका कुशंका आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे तर्कवितर्क लढवले जात आहेत. मतदान कसं झालं, रिझल्ट कसे आले, याच्याबद्दल वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा सुरू आहेत. मात्र जसे हे अनेकांसाठी धक्कादायक होते, त्याच पद्धतीनं एका पक्षासाठी देखील ही अतिशय धक्कादायक अशा प्रकारची ही निवडणूक होती आणि त्या निवडणुकीमधले परिणाम होते. मी बोलतोय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाबद्दल. या पक्षाच्या ज्या एकूण जागा लढवलेल्या होत्या त्यापैकी आलेल्या आहेत फक्त जागा 20 आणि हे जे आकडे आहेत हे उद्धव ठाकरे आणि शिवसेना यांच्यासाठी अतिशय आश्चर्यकारक आणि धक्कादायक आहेत. मात्र हे आकडे आल्यानंतर आता शिवसेना या पक्षाच्या भवितव्याबद्दल चर्चा व्हायला लागलेली आहे. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ लागलेले आहेत, आदित्य ठाकरेंच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ लागलेले आहेत. त्यासोबतच पक्षानं जे आजवर भूमिका घेतलेली आहे तर त्याबद्दल देखील अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. आता यापुढची शिवसेनेची वाटचाल निश्चितच खडतर असणार आहे, आकड्यांवरनं तर सरळ दिसतंच आहे. मात्र शिवसेनेपुढे येत्या काळामध्ये कुठली नेमकी आव्हानं असतील आणि याचा सामना शिवसेना कशा प्रकारे करेल आणि शिवसेना कमबॅक करू शकेल का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण जाणून घेणार आहोत. आज आपल्यासोबत या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी, चर्चा विचारविनिमय करण्यासाठी राजकीय विश्लेषक आणि 40 वर्ष ज्यांचा पत्रकारितेतला अनुभव आहे असे संजीव शाळगावकर सर आपल्यासोबत आहेत. सर नमस्ते, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
आणि मला सुरुवातीलाच विचारायचं आहे, जे रिझल्ट्स आले त्या रिझल्ट्सबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि त्यातला शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा जो परफॉर्मन्स आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
तुमचं इंट्रोडक्शन जे होतं त्यात थोडीशी मी सुधारणा करतो की शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष म्हणला तुम्ही, हा पक्ष राहिला नाही, हा गट आहे आता. पक्ष गेला, त्यांचा पक्ष घेऊन गेला. आणि मुख्य काय आहे की भवितव्याला काहीतरी व्हिजन लागतं, दूरदृष्टी लागते, प्लॅनिंग लागतं. आता हेच जर मी उलटं म्हणतो की काँग्रेसच्या बाबतीत किंवा भाजपच्या बाबतीत आता झालं असतं तर त्यांनी पहिलं निकाल मान्य केले असते आणि एक चिंतन बैठक घेऊन आपलं पुढचे हे गेलंय पण पुढची 5 वर्ष आपल्याला काय करायला पाहिजे, त्याच्यासाठी आपल्याला कोणते मुद्दे हाती घ्यायला, कशाला प्राधान्य द्यायचं, ह्याच्यावर चर्चा केली असते. हे फक्त 5 वर्ष EVMच्या नावानं आरडाओरडा करणार, त्यातनं आउटपुट शून्य आहे. हे संजय राऊतना माहीत आहे, हे उद्धव ठाकरेंना माहीत आहे, हे त्यांच्या नेत्यांना माहिती आहे. पण काहीतरी करून मतदारांना मिसलीड करायचं आणि केवळ ह्या पक्षाचं कर्तृत्व काय हो आज? मी उलटं विचारतो तुम्हाला, काहीच कर्तृत्व नाही आहे. फक्त वंदनीय बाळासाहेब ठाकरेंची पुण्याई, त्या पुण्याईवर हा पक्ष चाललेला आहे. ती पुण्याईसुद्धा एकनाथ शिंदे घेऊन गेले, त्यांचं चिन्ह घेऊन गेले, त्यांच्या पक्षाचं नाव घेऊन गेले. आणि हे फक्त एकनाथ शिंदेला शिव्या द्या, त्यांना काय कसला मुख्यमंत्री म्हणायचं, घटनाबाह्य मुख्यमंत्री आहे, अमुक आहे, गद्दार आहे, ह्याच्यात ह्यांनी 4 वर्ष घाललं. आता त्याच्या म्हणजे पडल्यानंतरची 2.5-3 वर्ष घालवली. ह्या काळात जर ह्यांनी एक व्यवस्थित पेरणी केली असती की ठीक आहे, गेलेला गट गेला, आपण पुढच्याने व्यवस्थित हे करू.
आता काय होईल, एक आपल्या भारताच्या राजकारणामध्ये एक भारतीय जनता पार्टी पक्ष असा आहे की जे हरले तर अगदी आनंदानं हार स्वीकारतील आणि विरोधी पक्षात 5 वर्ष बसतील. अहो, 2 खासदार असणारा पक्ष ते 353पर्यंत गेला होता. की केवढी केवढी त्यांचा स्टॅमिना आहे, केवढं विजन आहे.
303.
आणि ह्यांचं हे खचून जातात. ह्यांना विरोधी पक्षात बसायचं ह्यांना अजिबात काय म्हणूया त्याला सवय नाही. आणि विरोधक म्हणून पक्षात जरी असले, युतीमध्ये असले तरी विरोधक हीच भूमिका बजावणार, ह्यांचं नेचर ते आहे. आणि दुसरा मुद्दा मला एक नेहमी जाणवतो की आता स्थापना होऊन तुमच्यानंतर भाजपची स्थापना झाली तसा विचार केला तर आधी जनसंघ होता किंवा तुमच्यानंतर शरद पवारांच्या पक्षाची स्थापना झाली किंवा इतर पक्ष ममता बॅनर्जी यांच्यानंतर स्थापन झालं, 2-2 3-3 वेळा सत्ता मिळवल्या, अरविंद केजरीवालनं 3-3 राज्य जिंकली. तुम्ही काय महाराष्ट्रात तुम्ही जिंकू शकता का नाही अशी तुमची आज अवस्था आहे. बरं, ह्यांचं विजन असतं फक्त मुंबईपुरतं. मुंबई म्हणजे ह्यांना वाटतं आपण जग जिंकलं. मागच्या मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये, मुंबई महानगरपालिकेमध्ये ह्यांचे 86 नगरसेवक होते आणि ह्यांच्या तोडीस तोड भाजपचे 83 होते, 83. पण त्यावेळेला युती होती, हे होती, त्यामुळे भाजपने ह्यांना बाय दिलं होतं की तुम्ही मुंबई हे करा, फोडले होते ते, पण तरी 86 आले निवडून 86.
पण यांनी मनसेचे नगरसेवक फोडले होते.
म्हणजे त्यावेळीच मला असं वाटतं की भाजपनं जर ताकद लावली असती तर कदाचित ह्यांचा गट घेऊन, भाजपला सोपं आहे, ह्यांचा गट घ्यायचा आणि त्याला महापौर करायचं, जसं इकडे एकनाथ शिंदेच झालं. कारण हे सत्ता लोलूप आहेत की तुम्हाला एक सत्ता देतो म्हटल्यानंतर त्याला तो 1/3चा 2/3चे गणितच मांडतो, एवढे फुटणार चला. तर ही आजची त्यांची सिच्युएशन आहे. तर फक्त ते गुऱ्हाळ न गाळता यांनी काहीतरी पुढं पावलं टाकली पाहिजेत असं माझं म्हणणं आहे.
एकंदरीतच आत्ता जे रिझल्ट्स लागलेले आहेत तर त्याच्यावरून शिवसेनेच्या अंतर्गत पण जरा चर्चा विचारविनिमय सुरू आहेत की आपण महाविकास आघाडीमध्ये राहावं की बाहेर निघावं, कारण ज्या पद्धतीचे रिझल्ट्स आले त्या रिझल्ट्सचा परिणाम जसं तुम्ही सांगितलं की शिवसेनेचा किंवा जे पक्ष संघटना आता जी उरलेली आहे तर त्याचा जीव जो आहे तर तो मुंबई महानगरपालिकेत आहे. तुम्हाला वाटतं का की आता महाविकास आघाडीतून शिवसेनेनं बाहेर पडावं अशा प्रकारचा उद्धव ठाकरेंवर आता दबाव असू शकतो?
मी आत्ताच म्हणलं की हे सत्तेत ज्यांच्याबरोबर असतात ना त्यांना सहकार्य कधी करत नाहीत, त्यांच्यावर टीका करायची, त्यांना विरोध करायचा, हीच ह्यांची आयडेंटिटी. आणि ही आयडेंटिटी गेल्या 5-6 वर्षात टिकवली आहे संजय राऊत यांनी. पण संजय राऊत जे काही बोलतात ते अर्थातच उद्धव ठाकरेंच्या सांगण्याप्रमाणे बोलत असणार, त्यामुळे त्यांना जे बॅकिंग आहे ते वरनंच असणार. तेच सांगतात किंवा त्यांचे आत्ता जे बाकीचे हे आहेत आमदार की बाहेर पडा, मुंबई महानगरपालिका आपण एकट्याच्या जीवावर जिंकूया.
एकट्याच्या जीवावर जिंकायला आधी तुमचं व्हिजन परफेक्ट आहे का? तुम्ही मुस्लिमांना फॉर आहात का हिंदूंना फॉर आहात का विकासाला फॉर आहात का युती आघाडी करायला फॉर आहात, हे तुमचं व्हिजन नक्की नाही आहे. कारण एकीकडे तुम्ही मुस्लिमांना शिव्या देता आणि दुसरीकडे त्यांची अशी दाड्या कुरवाळताय, ही परिस्थिती बघतोय आपण. एकीकडे तुम्ही प्रत्येक विकास कामाला ना आम्ही त्याला स्टे देणार, मग ते कोकणातलं ते तो प्रकल्प असू दे किंवा इकडं कुठं वाढवण बंदर असू दे, कुठलाही, किंवा तुमचा रेल्वेचा हे असेल बुलेट ट्रेन, पहिला उद्धव ठाकरे किंवा संजय राऊतची पहिली प्रतिक्रिया काय, आम्ही ह्याला स्टे आणणार. त्यामुळं काय झालंय की मतदारांनी तुमच्या पक्षाला स्टे आणलाय हे यांना कळत नाहीये. माझा हा मुद्दा आहे मुख्य.
आणि विचारधारेचा एक मुद्दा आहे ज्या मुद्द्यावरनं भाजप सातत्यानं टीका करत असते ठाकरे गटावरती. शिवसेनेचा जो शिंदेंचा जो गट आहे तो सुद्धा विचारधारा सोडल्याची टीका सातत्यानं ठाकरेंवर करत असतो. भवितव्याचा वेध घेताना ठाकरेंच्या पक्षाला विचारधारेचा सुद्धा कुठेतरी विचार करावा लागेल पुन्हा पुन्हा एकदा, कारण हिंदुत्वाच्या विचारधारेपासून दूर गेलात अशी त्यांच्यावरती टीका होते.
नाही, ती टीका होण्यापेक्षा ते त्यांनी सिद्ध केलं वेळोवेळी. त्यांनी मुंबईमध्ये ज्या वेळेला भाजपशी काडीमोड घेतला त्यावेळी पहिली स्पर्धा कुठली भरवली असेल तर अजान स्पर्धा, म्हणजे तुम्ही मुस्लिमांना फॉरेस्ट सिद्ध झालं. नंबर 2, उद्धव ठाकरे डायरेक्ट म्हणतात की आम्ही हिंदूंच्या मतावर आलो नाही, आम्ही मुस्लिमांच्या मतावर आलो. हा दुसरा भाग झाला. तिसरा भाग, ज्या मुस्लिमांचं तुष्टीकरण गेले कित्येक वर्ष काँग्रेस करते, शरद पवार करते, त्यांची साथ घेऊन तुम्ही भाजपलाच तोडलं आणि सत्ता मिळवली, हे लोकांना दिसत नाही आहे का? लोक खूप शहाणी आहेत. आता पूर्वीची लोकं राहिली नाहीत. पैसे द्या आणि मतं मिळवा म्हणजे तो लागू सगळ्यांनाच मात्र आहे. पैसे वाटप प्रचंड होतं. पण आता लोक कसे, ज्याचे पैसे घ्यायचे ते जे घेतात, ज्यांना द्यायचे त्यांना देतात. आणि हे आत्ताच्या निकालावरनं 100% सिद्ध झालं आहे की विकास कामं म्हणजे काय, लोक जाताना रस्त्याला बघतायत, मुंबई पुणे महामार्गावर महामार्ग केवढा सुंदर झाला आहे. आज शेतकऱ्यांची वीज बिलं माफ झाली आहेत, हा विकासच आहे ना.
बरोबर.
शेतकऱ्यांना मागेल त्याला आज ऊर्जा आहे, जे सोलर ह्याच्यावरती आणलेली आहे, काय ते जलशिवार ती मोहीम ती खूप प्रचंड चाललेली आहे. त्यामुळं आज तुम्ही आज बघा मराठवाड्यात दुष्काळी म्हणजे वर्षानुवर्ष दुष्काळ होता, तिथं आज हिरवंगार दिसतंय मराठवाडा. प्रत्येक बांधावर पाणी आलं आहे, प्रत्येक शेतात पाणी आहे, जिरायत जमिनी सगळ्या बागायती होत चालल्यात. मग हे त्यांना दिसत नाही का हो शेतकऱ्यांना? आणि शिवाय त्याला ते जोड देतात. मान्य आहे, मोदीजींचं 6,000 रुपये वर्षाला आणि इथल्या युतीच्या सरकारचे 6,000 रुपये हे शेतकऱ्यांना मिळत आहेत खात्यात.
सरकारचे 12,000.
पूर्वी घोषणा होत्या, काँग्रेसच्या काळात घोषणा होत्या, पण स्वतः राजीव गांधी म्हणायचे आमच्या इथनं 1 रुपया निघाला की शेवटपर्यंत 15 पैसे जातात. पण आत्ता काय झालं आहे ह्या मधल्या काळात की प्रत्येकाची खाती उघडली गेलीत बँकेत. मग तिथं जिल्हाधिकारी, तहसीलदार किंवा तुमचे जे मधले असतात तलाठी बिलाठी ग्रामसेवक, कुणाचाही संबंध ठेवलेला नाही. डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यात पैसे जातात. तशीच लाडकी बहीण योजना डायरेक्ट त्या बहिणीच्या खात्यात पैसे जातात आणि त्याचे परिणाम भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या ह्या संपूर्ण युतीचे 234 आमदार खणखणीत निवडून आलेले आहेत आणि ह्यांचे तर पडलेतच, पण जे आलेत ते 208 मतं, 214 मतं, 1000. तर रोहित पवारसारखा म्हणजे खंदा उमेदवार म्हणून जो आपण शरद पवारांचा राईट हँड होता, ज्याचं भावी मुख्यमंत्री म्हणून नाव घेतलं होतं, तो कसा बसा 1200-1300 मतांनी निवडून आला. म्हणजे थोडं इकडची इकडे एखादं EVM झालं असतं, मतदार बाहेर पडले असते, तिथे त्याची विकेट पडली असती.
पडले, बरोबर. बरं, अजून एक मला विचारायचं आहे की शिवसेनेची आत्ता ठाकरे गटाची जी काय आत्ता वाताहत झालेली आहे, तर त्याला जबाबदारमध्ये जे सगळ्यात टॉपच्या नेत्याचं नाव घेतलं जातं त्याच्यामध्ये संजय राऊतांचं एक नाव घेतलं जातं. आगामी काळात शिवसेनेने वाटचाल करताना संजय राऊतांच्या बाबत काय विचार करायला पाहिजे? तुम्ही व्यक्तिगत संजय राऊतांची आजवरची जी भूमिका आहे त्याकडे कसं बघता, भविष्यात कशा पद्धतीनं पाहता?
संजय राऊतांच्यावर टीका तर एकनाथ शिंदेपासून त्यांच्या पक्षात जे 40 जण फुटले त्या प्रत्येकाने केलेली आहे. प्रत्येकजण हा संजय राऊतनं दुखावल्यामुळं बाहेर गेला आहे किंवा उद्धव ठाकरे जे भूमिका घेतात ह्याच्या मागचा बोलविता धनी संजय राऊत असतो हे नक्की आहे आणि असू शकतं, म्हणजे त्यात काही हे नाही. पण उद्धव ठाकरेंचे एवढं त्याच्यावर अंधश्रद्धा आहे की हा जे म्हणेल ते फायनल. मी उलटं म्हणतो थोडंसं की संजय राऊतचे जेवढ्या प्रेस कॉन्फरन्स होतील, त्याच्या एवढ्या सभा होतील, तेवढ्या युतीला फारच आहे. ह्यांनी त्याला ब्रँड अँबॅसेडर करून सत्कार करावा त्याचा. म्हणजे संजय राऊत तिकडं नाना महायुतीनं संजय राऊत म्हणा, नाना पटोले म्हणा, सुषमा अंधारे म्हणा, अरे कशाला सांभाळलीत उद्धव ठाकरेंनी?
महायुतीने
म्हणजे तुझा फायदा करून देण्याच्या ऐवजी ह्यांच्याकडनं तोटाच होतोय, हे कळत नसेल का? मी म्हणतो उद्धव ठाकरे ठीक आहे, आदित्य ठाकरेंना कळत असेल किंवा त्यांच्याबरोबर आज मोठे हे आहेत, इतर मोठे नेते आहेत, म्हणजे सुनील प्रभूसारखा मोठा माणूस आहे.
नेते मंडळी आहेत भरपूर, ज्येष्ठ नेते आहेत,
स्वतः संजय राऊत ऐकी अहो, एवढा आमचा म्हणजे आपल्या क्षेत्रातलाच आहे तो पत्रकार, त्याला कळत नसेल का आपल्या बोलण्यामुळे इतके जण दुखावली जातात का?
परब आहे भरपूर.
TRPच्या मागं लागायचं आणि आपलं बडबडायचं काही पण. सकाळी उठला आता भोंगा पोपट सगळे शब्द वापरून झाले लोकांचे ते, आणि त्याचे परिणाम भोगतायत हे कळत नाही का? हा मुख्य मुद्दा आहे.
मग हे सर आपल्याला लक्ष देत आहे ते उद्धव ठाकरे याच्यावर का भूमिका घेत? कारण आपण जर भवितव्याबद्दल बोलतोय तर ह्या गोष्टींचा कुठेतरी पुनरावलोकन होणं गरजेचं आहे ना.
गरजेचं आहे हे त्यांची लोकं त्यांना सांगत होती. किंबहुना उद्धव ठाकरेंना सोडून जे 40 आमदार निघाले होते गुवाहाटीला व्हाया सुरत, टीका झाली, तर त्यावेळेला सुद्धा त्यांचे 2 शेवटचे आमदार जे होते त्यात उदय सामंत होते. तर उदय सामंतांशी मध्ये बोलणं झालं तेव्हा ते म्हणाले की शेवटचा पर्याय म्हणून आम्ही उद्धव साहेबांना हे केलं की साहेब हा भोंगा बंद करा आणि आमच्यावरची टीका हे करा, मी सगळी परत घेऊन येतो माणसं. मग इतकी सगळ्यांची तयारी होती, यांना कुणालाही जायचं नव्हतं शिवसेना सोडून, पण ही सगळी वैतागली होती त्या एका व्यक्तीला.
आज त्यांनी जाऊन जळगावात बढाया मारायच्या, गुलाबराव पाटील तू उभा राहा, नाही तुझे हे जप्त केलं तर बघ, एकही पाडू शकला नाही हा संजय राऊत. आणि काहीतरी एखादी घटना घडली की त्याच्यातलं वाईट बघायचं आणि त्याच्यावरती ते म्हणतात ना, पाहुणीची काठी घ्यायची आणि साप साप करत भुई थोपटायची, म्हणजे सापही मरत नाही आणि ती काठी मोडून जाते. तसा ह्याचा प्रकार आहे की एवढी मतं कमी का पडली, आपले उमेदवार का पडले, ह्यांचं एकही मिटिंग होत नसेल. आणि संजय राऊत काही समोर एखादं व्हिजन घेऊन बोलतोय असं कधीही होत नाही. आज लाडक्या बहिणीवरती बोलला कुठे, आज त्या आदिती तटकरेंनी सांगितलं की ही योजना काही बंद होणार नाही आहे. चित्रा वाघ ताईंनी सांगितलं की ही योजना सुरू राहील, फक्त ह्यात काही पुरुषांनी जो घुसखोरी केली आहे ती आम्ही काढणार आहोत, योजना बंद. पण ते सगळं ठरायच्या आधीच ह्याचं बोलून रिकामं, ही योजना बंद होणार, योजना बंद होणार. आता काय होतं, अशी बडबड वारंवार केलं आणि योजना नाही बंद झाली की हा खोटारडा आहे, हा आपल्याला फेक नॅरेटिव्ह करतो, हे त्याच्यावरती शिक्का बसतो आणि ती शिवसेना अजून गाळत जाते.
आता आपण बऱ्याच मुद्द्यांवर बोललो, परंतु ज्या ठाकरे गटाचं शिवसेनेचं नेतृत्व उद्धव ठाकरे करतायत यांच्यासुद्धा कार्याचं कुठेतरी आता मूल्यमापन होणं गरजेचं आहे. कारण त्यांच्या नेतृत्वामध्ये लोकसभेला ज्या वेळेला चांगल्या स्ट्राईक रेटने जागा आल्या त्यावेळेला त्यांच्यावर कौतुक झालं, पण आता एकदम असा धक्कादायक असा निकाल आला आहे. नेतृत्वामध्ये काही खोट आहे का आणि हा जे सातत्य राहिलं जात नाही शिवसेनेमध्ये, तर ह्याला कारणं काय आहेत? उद्धव ठाकरे नेतृत्वाबद्दल बेसिकली मला जाणून घ्यायचं.
नाही, मुळामध्ये कसं आहे की तुम्हाला आज भारताची क्रिकेट टीम ज्या वेळेला हरते तेव्हा त्याचा कॅप्टन कोण होता? रोहित शर्मा. संपूर्ण अपयश हे रोहित शर्माकडे जातं, भले तो पर्सनली चांगला असू दे, पण आज वारंवार जर शिवसेनेमध्ये लोक फुटून चाललीत, आता तुम्ही म्हणाल ह्याला काय आपलं लोकसभेला चांगली जिंकली, पण त्याचं श्रेय लोक ह्यांना देणारच नाही, ते काँग्रेसला आणि राष्ट्रवादीला देतील.
का बरं?
नाही, आता ग्रासरूटला शिवसेना नाहीच आहे हो, ग्रासरूटला हे तुमचं काँग्रेस आणि राष्ट्रवादीच आहेत, खेडोपाडी शिवसेना फक्त त्यांच्या बरोबरीने गेल्यामुळं आलं.
अच्छा, म्हणजे तुमचं म्हणणं वोट ट्रान्सफर झाल्यामुळं शिवसेनेला फायदा झाला.
हा एक मुद्दा झाला.
ओके, हां.
दुसरा मुद्दा, जसं भाजपमध्ये झालं की लोकसभेच्या वेळेला भाजपाला सडकून मार बसला, फडणवीसने काय सांगितलं की हे सगळ्या अपयशाची जबाबदारी मी घेतो, ही जबाबदारी. तो असा थैथाट करत बसला नाही, EVM चुकीचं आहे, इकडे हे करा तिकडं, तो शांतपणे त्या दिवशी त्यांनी पराभव मान्य केला, म्हणजे पराभव इन the sense कमी मतं पडली मान्य केलं आणि तयारीला लागला. 4 महिन्यात त्यांनी महाराष्ट्र बदलून दाखवलं की नाही, भले त्यांनी बदलला असेल त्याच्या सहकार्याने, पण त्याच्या युतीनं बदलला आणि त्याच्या अगेन्स्ट ही आघाडी. आता झालंय, ह्या EVM निष्पन्न काही होणार नाही आहे. EVM नुसतं ह्यांचा बरं, आता पुढची इलेक्शन आहे 5 वर्षांनी, तर EVM हा मुद्दा राहील का?
त्यापेक्षा आत्ता आपण सहन करायचं आणि पुढची तयारी करायची. पण ते ह्यांच्या रक्तात नाही आहे माघार घेणं, एखादे त्यांना अपमान वाटतो का काय माहीत नाही. हे अहंकारामध्ये एवढे बुडलेले आहेत मंडळी की हे तोंडावर पडले तरी यांना त्यात शहाणपण सुचणार नाही असं मला वाटतंय.
पण आदित्य ठाकरेंकडे एक अभ्यासू नेता, उगवता नेता म्हणून पाहिलं जातं. आता उद्धव ठाकरेंनंतर आदित्य ठाकरेंकडे कदाचित कमान येईल शिवसेनेची, तर त्यांच्या नेतृत्वाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आदित्य ठाकरे हुशार आहे, बोलू शकतो, पण त्याने ॲक्टिव्ह झालं पाहिजे मुळामध्ये. तेच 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 मुद्दे, उद्धवची गादी पुढं चालवणं ह्याच्याशिवाय त्याच्याकडे काही नाही आहे. आज आदित्य ठाकरे प्रेस कॉन्फरन्समध्ये बघा, हा काय उद्योग गुजरातमध्ये गेला, तो इकडे गेला, तो इकडे गेला, ह्याच्या व्यतिरिक्त ते 50 खोके एकदम ओके, ह्याच्या व्यतिरिक्त तो बोलू शकत नाही. मग त्याला अभ्यासू कसं म्हणायचं? दुसरा मुद्दा, 2 दिवस अधिवेशन सुरू होऊन झाले, आदित्य ठाकरे कुठे आहे? सभागृहात बहिष्कार टाकला ह्या मंडळींनी. मग हे काय 5 वर्ष बहिष्कार टाकणार का? मग तुमचं वक्तृत्व दाखवायला हे सभागृह हे मोठं व्यासपीठ आहे की एखादा मुद्दा देवेंद्रनी मांडू दे, अजितदादा किंवा एकनाथ शिंदे, तुम्ही काउंटर करा ना, तेवढा अभ्यासूपणा, पण ती क्वालिटी लागते, तो बोलण्याचा एक बाज लागतो त्याला, जो अंबादास दानवेकडं आहे, जो आपल्या सुनील प्रभूकडं आहे, किंवा ह्यांच्यातल्याच आता बघायचं झालं तर आता ती नाही आहेत मंडळी आपल्या इथं, पण ह्यांचे बरेचसे,
बरोबर. बर. अनिल परब वगैरे चांगले.
अनिल परब तो विधान परिषदेत झाला, पण ह्यांच्याकडे आहेत माणसं बोलणारी, पण त्यांना बोलू दिलं जाते की नाही, का ती संजय राऊतच्या दबावाखाली पुन्हा गप्प आहेत, माहीत नाही आता. पण अशा पद्धतीने पक्ष चालत नसतो, ह्याचा शेवट फार वाईट होतो.
बरं, आता आपण शेवटाबद्दल बोललात तुम्ही, परंतु जर का शिवसेनेला कमबॅक करायचा असेल तर कुठल्या चुका प्रामुख्यानं सगळ्यात पहिल्यांदा सुधाराव्या लागतील जेणेकरून हा पक्ष पुन्हा उभारी घेऊ शकेल? आणि तुम्हाला वाटतं का की हा परत कमबॅक करू शकेल? कारण याच्या अगोदर पण आपण पाहिलं असेल अनेक धक्के शिवसेनेनं पचवलेले आहेत, अनेक अनेक प्रकारच्या टीका सहन केलेल्या आहेत. याच्यातनं एक फिनिक्स पक्षाप्रमाणे पुन्हा उड्डाण घेतलेलं आपण पाहिलं.
नाही, दोन गोष्टी आहेत त्यासाठी, की ज्या वेळेला तुम्हाला अपयश होतं तर तुमचा बेस काय आहे? तुमचा बेस हा हिंदुत्व आहे. जे परवा उद्धव ठाकरे खूप चांगला मुद्दा त्यांनी मांडला की पुन्हा हिंदुत्वाचं कास धरून आपण ह्याच्यामध्ये जाऊया, जनतेमध्ये जाऊया. ते त्यांना कोणी सल्ला दिला तो अतिशय चांगला सल्ला आहे की बाळासाहेब ठाकरेंची जी शिवसेना होती ही कुठं दिसतच नाही आहे. तुमची ही रडणारी शिवसेना दिसतीये, काही झालं की रडायचं. बाळासाहेब ठाकरे असे कधी नव्हते. किंवा एखादी गोष्ट आहे की त्यांनी केली एखाद्याने, त्याचं कौतुक करणारे बाळासाहेब ठाकरे होते, म्हणजे त्यांना सोडून गेलेल्याचं त्यांनी कौतुक केलेलं आहे. पण इथं म्हणजे तो गद्दार आहे, तर खोके बोके, हा एक मुद्दा झाला. आता मधल्या काळात म्हणजे मी आता RSS किंवा भाजपला अगदी जवळनं अभ्यासतो, ज्या वेळेला भाजपला थोडीशी ओहोटी लागली अशी दिसते तेव्हा त्यांची चिंतन बैठक झाली आणि त्या चिंतन बैठकीत त्यांनी विचार केला की नरेंद्र मोदींचं नेतृत्व आपल्याला बाजूला केलं पाहिजे का.
हे लोकांना जर नरेंद्र मोदींचा कंटाळा आला तर प्रति कोणतरी बसवलं पाहिजे. मग तिथं कोण बसवलं पाहिजे? त्यांच्याकडे फळीच्या फळी 5 जण उभे राहिले त्याच्या पाठोपाठ, हा आहे का, हा आहे का, तो आहे का. पण नंतर त्यांच्या लक्षात आलं की नाही नाही, मोदींच्या योजना अजून वाजवून चाललेल्या जातात. त्यांनी विधानसभेच्या वेळी पुन्हा त्या वाजवल्या आणि त्याला यश आलं. पण हा विचार मोदींसारखा नेता, ज्याला आपण जागतिक गुरु म्हणतो किंवा भाजपचा सर्वश्रेष्ठ नेता, त्याला बदलायची का नाही ह्याच्यावरती त्यांची कमिटी जर चर्चा करू शकते तर शिवसेनेकडे हे होऊ शकत नाही का? पण ह्यांचं अस्तित्व आज ठाकरे ह्या आडनावापुरतं आहे. मग ते उद्धव ठाकरे असतील, आदित्य ठाकरे, उद्या कसं आहे, ठाकरेंना पर्याय राज ठाकरे काढला भाजपने, हे काय करणार आहेत?
बरोबर.
तुमचं काम असं पाहिजे की त्याला पर्याय नसला पाहिजे. आज देवेंद्र फडणवीसनी सूतोवाच केलं आहे की राज ठाकरे महायुतीत येऊ शकतात. आता राज ठाकरेंचा पुन्हा जो ताकद आहे ती मुंबईपुरती, उद्धव ठाकरेंची ताकद आहे ती मुंबईपुरती. आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये उद्या ह्यांनी राज ठाकरेंच्या सगळ्या सीट उभ्या केला उद्धव, प्रत्येकाने थोडी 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 मतं खाल्ली तरी हे संपली की हो.
बरोबर बरोबर.
86वरनं खाली यायला किती वेळ लागतो नाही, ते 83वरनं पुढे जायला किती वेळ लागतो?
सर, शेवटी अजून एक विचारायचं आहे की ज्या पक्षामध्ये भवितव्य दिसत नाही अशा पक्षातनं अनेकदा आपण पाहिले की नेते मंडळी उड्या टाकायला बाजूला जायला सुरुवात होते. शिवसेनेतून अजून तशा पद्धतीनं झाली नाही, पण आगामी काळात असं होऊ शकतं?
100% होऊ शकतं. कारण आता हे 40 जण गेले, ह्यांनी उड्याच मारल्या ना. जहाज बुडतंय हे त्यांच्या जेव्हा लक्षात आलं की हे आपली तत्त्व सोडून चाललेत, हिंदुत्व सोडून चाललेत, ज्या भाजपबरोबर एकी होती, युती होती, सत्ता आली होती, त्या भाजपला यांनी खंजीर खुपसला आणि काँग्रेसबरोबर गेले. बाळासाहेब ठाकरेंचा व्हिडिओ रोज फिरतोय बघा की असं माझ्या पक्षाचं जर काँग्रेसीकरण झालं तर मी दुकान बंद करीन.
बरोबर.
दुकान बंद करायचं राहिलं त्या दुकानात जाऊन ह्यांनी आश्रय घेतला उद्धव साहेबांनी.
हां, बरोबर.
मग अशी ही परिस्थिती. आणि उड्या मारायचं म्हणताय तुम्ही, 40 जण आमदार गेले, ह्या उड्याच होत्या आणि आता 20 आहेत. आता गंमत अशी आहे आपल्या कायद्यानुसार की 2/3 मेजॉरिटी ग्रुप झाला पाहिजे. म्हणजे 20ला किती होतं, साहित्रिक 18 साधारण, 7 7 म्हणजे इकडं राहिले 13. 13 आमदार एकत्र आले की ते आघाडी सोडून युतीमध्ये जाऊ शकतात किंवा ते तिथनं काँग्रेसमध्ये जाऊ शकतात.
बर.
यांच्या युतीचं त्यांना नसेल हे, काँग्रेसमध्ये जाऊ शकतात, ते तिथनं शरद पवारांच्या गटात जाऊ शकतात. पण हा पक्ष नको बाबा, हे संपलेलं प्रकरण आहे, हे त्यांच्या डोक्यात नक्की आलेलं असणार. त्यातूनच उद्धव ठाकरे म्हणाले की परत हिंदुत्वाची कास धरून आपण तयारी करूया.
म्हणजे तुम्हाला वाटतंय की पराभवातनं थोडंफार शिकलेत?
हो, नक्की शिकले ते आणि शिकायलाच पाहिजे हो, राजकारण करायचं आहे. आज कसं आहे की अनेक गोष्टी जे संजय राऊत रोज सकाळी म्हणतात, ईडीचा ससेमिरा किंवा CBI, आणि युतीवाले आता एवढ्या पॉवरफुल आले जे ह्यांच्यावरती आरोप आहेत ना की आता दिशा सालियन खून प्रकरण किंवा सुशांत सिंग राठोड खून प्रकरण किंवा मातोश्री 2 पैसे आणले कुठनं, किंवा ह्यांचं काय लंडनमधली मालमत्ता इकड.
बरोबर.
अहो, भाजपवाले एवढे तयारीचे आहेत, ह्यांच्यासाठी एक वेगळं मंत्रालय तयार करतील आणि लागा मागं म्हणतील. हो, ही फॅक्ट आहे.
हां,
मग त्यातनं काहीतरी धडा घेऊन त्यांनी सुचलं पाहिजे ना, त्यांनी काहीतरी केलं पाहिजे स्वतःचं परीक्षण.
आत्मपरीक्षण केलं.
त्याच्यासाठी ताकद पाहिजे, त्याच्यासाठी तुमचे आमदार तिथं पाहिजेत भांडायला, उद्या हे करायला, किंवा तिथं काय चाललंय हे समजून घ्यायला. तुम्हाला समजलं नाही तर काय करणार आहे?
बरोबर, ठीक आहे, धन्यवाद सर.
धन्यवाद.
तर हे होते संजीव साळगावकर सर. शिवसेनेची आगामी काळातली जी वाटचाल असेल अतिशय खडतर असणार आहे असं त्यांच्या बोलण्यातून दिसून येते. आता आगामी काळामध्ये शिवसेना या पराभवाच्या धक्क्यातून सावरते का, कसं कमबॅक करते, करू शकेल की नाही, या सगळ्या गोष्टींवर आपलं लक्ष असणार आहे. तुर्तास इथंच थांबूयात. धन्यवाद.